कायम पर्यावरण संवर्धनच्या वेळेला आम्ही बघतो, तर त्याच्यावरती हे भारुड आहे. हे वैयक्तिक कुणावरतीही टीका करण्याच्या हेतून केलेलं नाही, कुणी पर्सनली कृपया घेऊ नये.
चला सयांनो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. चला सयांनो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. धुरा घेऊया हाती वायू जलभूमी जपण्याची. धुरा घेऊया हाती वायू जलभूमी जपण्याची, वायू जलभूमी जपण्याची, वायू जलभूमी जपण्याची.
अगं पण म्हणजे नक्की करायचं तरी काय?
अगं, पर्यावरणाबाबतचे वेगवेगळे उपक्रम घेऊन समाजात जागृती करायची.
अगं पण ती कशी?
सांगते सांगते. तर पर्यावरण जागृती करायला करेन म्हटलं वृक्षारोपण. पर्यावरण जागृती करायला करेन म्हटलं वृक्षारोपण. करून वृक्षारोपण करेन पाण्याचं शिंपण आणि सभोवताली घालेन छानसं कुंपण.
मग फोटो होईल,
व्हायलाच पाहिजे, बातमी येईल,
यायलाच पाहिजे. कार्यक्रमाचं एक युनिट पूर्ण होईल.
हो हो, व्हायलाच पाहिजे.
अगं पण मग त्या झाडाचं काय?
माहित नाही.
माहित नाही, माहित नाही. म्हणून म्हणते,
चला सयांनो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. धुरा घेऊया हाती वायू जलभूमी जपण्याची, वायू जलभूमी जपण्याची.
तुम्ही तर आता अगदी तयारीतच आलेले आहात. तुम्हाला काय म्हणायचंय?
पर्यावरणाच्या कार्यक्रमाला एक मोठी देणगी देईन. हार तुरे गुच्छ फोटो सारं घेईन. एखादा संमेलन आणि स्पर्धाही घेईन.
अगं पण अशा कार्यक्रमांना प्लास्टिकचे ग्लासेस आणि बिस्लरीज याचा खर्च पडतो, त्याचं काय?
त्याची काय आम्हाला फिकीर नाही.
फिकीर नाही, फिकीर नाही. म्हणून म्हणते,
चला सयांनो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. धुरा घेऊया हाती वायू जलभूमी जपण्याची, वायू जलभूमी जपण्याची.
आता पर्यावरण अनुभवायला तुम्ही काय करणार आहात?
पर्यावरण अनुभवायला करेन जंगलाची सफर.
कधी बीचवर तर कधी गड किल्ल्यावर.
होय का? लय भारी.
मग पर्यावरण अनुभवायला करेन जंगलाची सफर. कधी बीचवर तर कधी गड किल्ल्यावर, आणि फोटो काढून टाकेन व्हॉट्सॲपवर.
आणि सेल्फी
तोही काढेन.
अगं पण मग वनाचा आनंद घेतलात का?
नाही.
प्राण्या पक्ष्यांचे आवाज ऐकलेत का?
नाही नाही.
झाडा पानांशी संवाद साधलात का?
अजिबात नाही.
अगं प्राण्यांचा पावलांचा ठसे तरी पाहिलं का?
अजिबात नाही.
अगं पण मग केलं तरी काय?
केलं तरी काय?
माकड शेकरांना दगड मारले चार,
अरे रे रे रे.
जिभेचे चोचले पुरवले करुनी सशाची शिकार, आणि टाकून आलो तिथे बाटल्या बेसुमार.
अगं पण अशानं वनाचं संवर्धन कसं होणार?
आम्हाला त्याच्या गरजच नाही.
गरजच नाही, गरजच नाही. म्हणून म्हणते,
चला बयानो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. धुरा घेऊया हाती वायू जलभूमी जपण्याची, वायू जलभूमी जपण्याची.
मग काय कारभारीणबाई, तुम्ही तर मोठ्या तोऱ्यात आहात, आता तुमचं काय म्हणणं आहे?
मला तर बाई या निसर्गाचा सहवास मिळवायला बाहेर कुठं जावंच लागत नाही.
का ग?
सांगते ऐका. माझं सुंदर शिवार,
शिवार,
फुललं हिरवगार,
हिरवगार,
तिथं पहाट झुंझुर,
झुंझुर,
छान मावळतीच वार,
वार,
गहू बाजरी जवार,
जवार,
कणस डुलती वाऱ्यावर,
वाऱ्यावर,
फळ झाड बांधावर, माळव झुलती वाफ्यावर,
बांधावर, वाफ्यावर,
पाणी पाटाच खळखळ,
खळखळ,
गोड पाखर ही गाती, धन धान्य देई मज माझी आई काळी माती.
गाती, माझी आई काळी माती.
मग मैत्रिणींनो, येणार ना माझ्या बरोबर माझ्या शेतावर हुरडा खायला?
हो तर.
अगं पण या एवढ्या शेताची निगराणी करायची तर तुला खूप काळजी घ्यायला लागत असेल नाही?
त्याची नीट निगराणी करायला लागत असेल नाही?
हो ना, माझ्या शेतातल्या पिकांवर, फळांवर, भाज्यांवर मोहरी एवढाही डाग पडू देत नाही मी. अगदी डोळ्यात तेल घालून त्यांची काळजी घेते आणि खतही घालते, त्याच्यावरती संरक्षणाकरता खतही घालते वेळोवेळी.
आणि कणसं तीही छान टपोरी येतात ना?
हो ना, खतं घातल्याशिवाय का ही पिकं फळं वजनाला दमदार होणार आहेत?
अगं पण ती ही खत कसली वापरता तुम्ही?
जाहिराती बघून बाजारात मिळतात तीच.
अगं पण यामुळे जमिनीचा कस कमी होतो, ती नापीक होते आणि हो, ही रसायनं जलस्रोतातही मिसळतात ना.
अगं आणि ते आरोग्यालाही पण घातक असतात हा.
अगं त्या खताच्या पिशवीवर लिहिलेलं असतं त्याच्यात घटक काय काय आहेत, ती सेंद्रिय आहेत का कसली आहेत, तुम्ही बघता का नाही ते?
आम्हाला त्याची गरजच नाही.
गरजच नाही, गरजच नाही.
गरजच नाही, गरजच नाही.
म्हणून म्हणते.
म्हणून म्हणते, चला सयानो होऊ दे नांदी पर्यावरणाची, पर्यावरणाची. दुरा घेऊया हाती बाई जलभूमी जपण्याची, बाई जलभूमी जपण्याची.
हा बाईसाहेब आता.